amravati च्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या खासदार संपर्क कार्यालयाचा तिढा अद्यापपर्यंत संपला नाहीये. आता याच कार्यालयासाठी आधी खासदार बळवंत वानखडेसह माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूरसह अनेकांनी ताला फोडो आंदोलन केले होते. हेच कार्यालय मिळावं म्हणून राज्यसभा खासदार डॉक्टर बोंडे हे सुद्धा शर्यतीत असताना आता मात्र पुन्हा वर्धा येथील खासदार अमर काळे यांनी सुद्धा कार्यालय मिळावं म्हणून नव्याने एंट्री केल्याने पुन्हा नवीन वाद निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या घटनेवर आता खासदार बळवंत वानखडे जिल्हाधिकारी सौरभ कटियारसह डीपीओ विरुद्ध हक्कभंग दाखल करणार असल्याची माहिती आता समोर येत आहे.
amravati जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेले खासदार संपर्क कार्यालयाचा वाद नव्याने निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. amravati लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्या कार्यकाळात निर्माण झालेले कार्यालय त्यांच्यानंतर माजी खासदार navneetrana यांनी कार्यालयातून जिल्ह्यातील कामाचा पाठपुरवठा केला. आता दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत खासदार बळवंत वानखडे विजयी झाल्याने त्यांनी कार्यालय मिळण्याची मागणी केली असता त्यांच्या ताब्यात कार्यालय न मिळाल्याने ताला फोडो आंदोलन करून कार्यालयावर ताबा घेण्यात आला. मात्र जिल्हा प्रशासनाने पुन्हा त्याच दुपारी कार्यालयाला कुलूप बंद सील ठोकण्यात आले. याच कार्यालयावर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा कार्यालय मिळावं म्हणून उच्च स्तरावर प्रयत्न केलेत. दोन खासदारांची रस्सीखेच सुरू असताना आता पुन्हा वर्धा येथील खासदार अमर काळे यांनी सुद्धा हेच कार्यालय मिळावे म्हणून फोनवर संपर्क केल्याने amravati च्या खासदार संपर्क कार्यालयावर आता तीन खासदार दावेदारी करीत असल्याचे दिसून येत आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात amravati जिल्ह्यातील मोर्शी व धामणगाव रेल्वे या दोन विधानसभा क्षेत्राचा समावेश येत असल्याने खासदार कार्यालय पाहिजे असल्याची माहिती बळवंत वानखडे यांना सांगितली. यावर अधिवेशन परतल्यानंतर कार्यालयाविषयी आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची बळवंत वानखडे यांनी खासदार अमर काळे यांनी सांगितल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणात आता जिल्हाधिकारी यांच्याविरुद्ध हक्कभंग दाखल करणार आहे अशी माहिती खासदार बळवंत वानखडे यांनी स्पष्ट केली आहे. दिल्ली येथून परतल्यानंतर पुन्हा एक वेळ जिल्हाधिकाऱ्यांना खासदार कार्यालयाबाबत विनंती करणार, त्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून आपली भूमिका स्पष्ट करणार असेही खासदार बळवंत वानखडे यांनी स्पष्ट केलेत. आता याच कार्यालयावर हक्क मिळवण्यासाठी तीन खासदारांनी दावेदारी केल्याने प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेणार आहे याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.